हे प्रकरण साधं नाही हे पवारांना सुद्धा कळेल. माझ्याकडं भाजपाच्या घोटाळ्याची फाईल आहे, ती मी उघड करीन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला, दुर्दैवानं त्यात त्यांचा शेवट झाला. पण अपघात झाल्याच्या पहिल्या दिवसापासून शंका घेतली जात होती, संशय उपस्थित केला जात होता, अर्थात तो आजही घेतला जातोय. या अपघाताकडं घातपात म्हणून पाहिलं जातं. शरद पवार यांनी मात्र हे नाकारलं, पण बघा तरी सुद्धा घातपाताचा संशय घेणं अजूनही थांबलेलं नाही. अजित पवार यांच्या पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सुद्धा असा संशय घेतला आणि काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले. त्यांच्या प्रश्नाची नेमकी उत्तरं अजूनही मिळालेली नाहीत. अजित पवारांच्या जागी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. विशेष म्हणजे या नाट्यमय शपथविधीपूर्वी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या संदर्भातील जोरदार चर्चांनी राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. एकीकडं या राजकीय चर्चा सुरू असताना दुसरीकडं अजित पवारांच्या विमानाच्या अपघाताच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. अपघातावर शंका उपस्थित करणाऱ्यामध्ये अजित पवारांच्याच पक्षातील काही नेते आहेत आणि त्यामध्ये विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी हे तर आघाडीवर आहेत. अमोल मिटकरी यांनी विमानात अपघात विमानात त्यावेळी अपघाताच्या वेळेला सहा व्यक्ती मरण पावल्याचं आधी सांगण्यात आलं, मात्र मृतदेह पाच जणांचे मिळाले, मग ती सहावी व्यक्ती कोण असा प्रश्न उपस्थित केला. याशिवाय सुद्धा बघा त्यांनी अनेक प्रश्नही उपस्थित केलेले असतानाच आता उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी हे प्रश्न म्हणजे अमोल मिटकरी यांनी विचारलेले प्रश्न गंभीर असल्याचं म्हटलंय. एवढ्यावरच राऊत थांबले नाहीत. अजित पवार स्वगृही म्हणजे काका शरद पवार यांच्यासोबत मूळ प्रवाहामध्ये परत येणार होते असा दावा ते करीत असताना अमोल मिटकरींच्या प्रश्नावर थेट अजित पवारांनी काही आठवड्यापूर्वी उल्लेख केलेल्या शंभर कोटीच्या भाजपा संदर्भातील घोटाळ्याचा संदर्भ दिला आहे. खूप कळीचा मुद्दा आहे मित्रांनो इथं. शरद पवार यांनी अजित पवार यांच्यासोबत जे काही घडलं तो अपघात होता असं विधान केल्यावरून संजय राऊत यांना पत्रकारांनी विचारलं होतं. त्यावर बोलताना बघा संजय राऊत यांनी अगदी नेमकेपणानं बोलले, हे प्रकरण साधं नाही हे पवारांना सुद्धा कळेल. अजित पवारांनी स्वगृही जाणं हा भाजपाचा पराभव होता, देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारा तो निर्णय ठरला असता. अजित पवार जर मागे फिरले असते तर भाजपाची दहशत मोडून गेली असती. अजित पवार वारंवार सांगत होते, माझ्याकडं भाजपाच्या घोटाळ्याची फाईल आहे, ती मी उघड करीन.
हे त्यांनी पंधरा जानेवारीला सांगितलं आणि पुढच्या दहा दिवसातच त्यांच्या विमानाचा अपघात होऊन त्यांचा मृत्यू झाला. हे रहस्य आहे. हे पाहून जस्टिस लोयांची आठवण झाली असं सुद्धा संजय राऊत म्हणाले. मी कोणावर आरोप करीत नाही, पण या लोकांच्या मनातल्या सगळ्या शंका आहेत. मिटकरींचे सुद्धा प्रश्न मी वाचले, ऐकले, ते सुद्धा गंभीर स्वरूपाचे आहेत. अजित पवार यांच्यासारखा महत्वाचा व्यक्ती विमानात बसताना त्यांच्या मूलभूत सुरक्षा तपासल्या नाहीत तर लोकांच्या मनामध्ये शंका येणारच, असं सुद्धा राऊत म्हणाले. एवढ्यावरच राऊत थांबले नाही बघा, ते पुढे काय म्हणाले बघा. माझ्या मनात पहिल्या दिवशी शंका आली ज्या दिवशी अजित पवारांना सांगितलं माझ्याकडे भाजपच्या घोटाळ्याची फाईल आहे आणि ती मी उघड करीन, तेव्हाच माझ्या मनामध्ये धस झालं होतं. याचा अर्थ असा होता अजितदादांनी भाजपासोबतच्या सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारमधील उपमुख्यमंत्री उघडपणे सांगतो यांच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या काळामध्ये सिंचनाचं बजेट वाढवून पक्षनिधीमध्ये कसं वळवलं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि हे सांगताना त्यांची बॉडी लँग्वेज मी बघत होतो आणि ती स्पष्टपणे सांगत होती की अजितदादांना पुन्हा शरद पवार यांच्यासोबत जायचं आहे. शरद पवारांनी अजित पवार यांच्यासोबत जे घडलं तो अपघात होता असं जे काही विधान केलं त्याबाबत संजय राऊतांना विचारलं गेलं, पण त्यावेळेला त्यांनी नेमकंपणे सांगितलं पवार साहेब हे प्रगल्भ नेतृत्व आहे, कोणत्या वेळेला काय बोलावं आणि काय निर्णय घ्यावा हे त्यांना कळतं. आणि म्हणूनच मुंबई बॉम्बस्फोटाच्या वेळेला त्यांनी तेरा ऐवजी चौदा स्फोट झाल्याचं सांगितलं होतं. त्यामुळं पवार तेव्हा जे बोलले तेव्हा ती गरज होती. आता अजित पवारांच्या पक्षाचे लोक संशय घ्यायला लागलेले आहेत. अमोल मिटकरी यांनी जे प्रश्न उपस्थित केले आहेत ते पाहिले तर ते गंभीर स्वरूपाचे आहेत. तो एकूण विषयच गंभीर आहे. सहा प्रवासी सांगून पाच मृतदेह मिळतात तर सहावी व्यक्ती कोण, तिची बॉडी का नाही मिळाली, असे सवाल सुद्धा त्यांनी केले. विमानातले सगळे देह जळून खाक झाले, ओळख पटवता येत नव्हती. अशा वेळेला दादांच्या जवळच्या फाईलचे कागद जळालेले नाहीत, ते तसेच आहेत. दादांच्या बरोबर भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल होती का? ते मुंबईतून ती फाईल घेऊन बारामतीला चालले होते का सुरक्षित ठेवण्यासाठी, असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला आणि पुन्हा एक वेगळी दिशा दिली. त्यांनी संजय राऊतांनी हा विषय राज्यसभेत सुद्धा उपस्थित करणार असल्याचं म्हटलंय.
आणखी एक बघा, काही दिवसापूर्वी अजित पवार म्हणाले होते राजकारणाचा आता कंटाळा आलाय. मग त्यांना कसला कंटाळा आला होता? पडद्यामागं काही घडत होतं की घडवण्याची काही प्रक्रिया सुरू होती, अशी शंका सुद्धा राऊतांनी व्यक्त केली. अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत लोकांच्या मनामध्ये संशय आहे, शंका आहे, अगदी आजही आहे. काल अमोल मिटकरी बोलले तर आज संजय राऊत त्यांच्याही पुढे जाऊन बोलले आणि काही प्रश्न, गंभीर स्वरूपाचा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. त्यामुळं या प्रकरणाचा संशय आता अधिक बळावलेला आहे हे तर नक्की, पण पण हा पण खूप अडचणीचा ठरतो. पण यातलं सत्य बाहेर येईल का आणि काही सत्य असेल तर ते बाहेर येऊ तरी दिलं जाईल का? शंका आहे, भीती आहे, संशय आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.